लोखंडी रॉडनं दोघांना मारून गंभीर जखमी केल्याबद्दल दोघांवर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 15 मार्च 2025 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास नरवीर तानाजी चौक परिसरातील भगवती मंदिराजवळ फिर्यादी अजित संजय पवार, वय 28, राहणार जय मल्हार चौक, बुधवार पेठ, सोलापूर आणि आरोपी अजय शंकर कांबळे, राहणार जय मल्हार चौक यांच्यात चेष्टामस्करी झाली होती. ती मिटवण्यासाठी आरोपी शेखर शंकर कांबळे, राहणार जय मल्हार चौक यानं रात्री 11:45च्या सुमारास नरवीर तानाजी चौक इथं अजित पवार यांना बोलावलं होतं. ते आणि त्यांचा भाऊ जयपाल हे झालेला वाद मिटवण्यासाठी आलेले असताना शेखर कांबळे यांना शिवीगाळ चालू केली, तर अजय कांबळे यानं लोखंडी रॉडनं डोक्यात जोराने वार करून जयपाल याला गंभीर जखमी केलं, तर अजित पवार यांनाही त्याच लोखंडी रॉडनं मारहाण केली. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करतायत.